आपण सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर आपल्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे. बघा, एस टी महामंडळात नोकरीची सुवर्ण संधी, नेमकी कोणकोणती पदे भरली जातील व पात्रता व मुदत किती, तसेच तब्बल दोनशे त्रेसष्ट पदांसाठी अर्ज कुठे व कसा कराल हे आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया मित्रांनो. बघा, M S R T C recruitment S T महामंडळात नोकरीची सुवर्ण संधी, दोनशे त्रेसष्ट पदे रिक्त, अर्ज कुठे आणि कसा कराल? सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. एस टी महामंडळात नोकरी करण्याची सुवर्ण संधी तुमच्याकडे आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात विभागीय कार्यालयात भरती करायची आहे. बघा, या भरतीसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाद्वारे ही भरती करण्यात आल येणार असून या नोकरीसाठी तब्बल दोनशे त्रेसष्ट रिक्त पदे आहेत. या नोकरीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही जाहिरात चेक करू शकतात. या नोकरीसाठी पदाच्या आवश्यकतेनुसार शैक्षणिक पात्रता निश्चित करण्यात आलेली आहे. एस टी महामंडळाने या नोकरीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले आहेत. त्यासाठी वयोमर्यादा आहे सोळा ते तेहतीस वयोगटातील उमेदवार या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. ॲप्रेंटिस पदासाठी ही जाहिरात केली आहे. त्यासाठी मेकॅनिक मोटर व्हेकल पदासाठी उमेदवाराने मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थातच I T I संबंधित ट्रेडमध्ये उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. ॲटोमोबाईल बघा, ॲटोमोबाईल मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमासाठी मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून संबंधित ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. बघा, कोणकोणते तर यासाठी ट्रेड आहेत electronics, sheet metal worker, diesel mechanic, refrigeration, air conditioner mechanic, painter, welder या पदासाठी उमेदवारांनी संबंधित ट्रेडमध्ये I T I केलेले असावे. या नोकरीसाठी उमेदवारांनी बघा W W dot M H R D N T S dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे. ॲप्रेंटिस पदासाठी भरती सुरू आहे. या नोकरीसाठी तुम्ही तीन मार्च दोन हजार पंचवीस, बघा मुदत किती आहे, तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करू शकतात. तरी सर्व मित्रांना I T I उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना विनंती आहे, लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करा व आपल्या ॲप्रेंटिससाठी त्या ठिकाणी पद निश्चित करा. धन्यवाद मित्रांनो.